नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. धन्वंतरी कंपनीचे गोरिच फ्रॉम डी ए पी व आपलं आर पी एस शहात्तर यांनी वापरलेलं आहे.
हं. हं.
आज आपण बघू सरांना काय काय रिझल्ट आलेलं आहे, काय काय नाही, आणि कांदा कसा आहे, म्हणजे एकदम जबरदस्त पीक आलेलं आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, पूर्ण किती किती दिवस आहे कांदा आहे सर आपली?
पंच्याहत्तर दिवसाची.
बरं बरं, चला आता आपण सरांकडूनच जाणून घेऊया सरांना काय काय रेट आला, काय काय नाही.
आम्ही हे गोरीची वापरतो.
नमस्कार सर. नमस्कार सर, प्रथमतः तुमचं नाव सांगा आम्हाला.
नमस्कार. मी किरण डवले,
राहणार
जैनपूर, तालुका नेवासा.
जिल्हा अहमदनगर.
हं.
आणि आपलं डी ए पी धन्वंतरीची डी ए पी ज्यावेळेस तुम्ही वापरली त्यावेळेस कोणत्या श मोसममध्ये वापरली तुम्ही?
हं. आम्ही ज्यावेळेस लागवड करायची त्यावेळेस वापरली ती.
म्हणजे मोकळ्या रानात वापरली होती, बरोबर.
हं.
आणि आर पी एस शहात्तरच्या फवारणी किती झाल्या सरासरी?
दोन झालेले.
दोन झालेले आहे. मग तुम्हाला या डी ए पीचा आणि आर पी एस शहात्तरचा वापरल्यानंतर काय बदल वाटतोय आता?
कांदे साईज चांगली झालेली आहे, पाचची संख्या वाढलेली आहे.
पाती संख्या वाढलेली आहे, कांदे साईज बी एकदम एक भारी झालेली आहे.
हं. हं.
आणि हे जे डी ए पी वापरल्यामुळे आपलं काय रानामध्ये काय बदल वाटला सध्याला? आता आपण
रान भुसभुशीत होतं आणि कांदे पसरायला हं.
आपण उकरून बघू एखाद्या ठिकाणी. हा, इथं बघूया. तुम्ही कांदे साईज बी बघू शकता मित्रांनो. हे बघा, एकदम भुसभुशी माती झालेली मित्रांनो, एकदम जबरदस्त. सर आपण एक दोन कांदे उपटून दाखवू शकता का मला?
कांदे काही उपटून दाखवू शकतो आम्ही.
दाखवा दाखवा, एक दोन कांदे उपटून दाखवा, म्हणजे काय होणार आहे, क शेतकऱ्यांना दिसून येणार आहे का आपल्या वावरात पांढऱ्या मुळीची संख्या किती वाढलेली किती नाही. जबरदस्त बघू शकता मित्रांनो, म्हणजे आता पूर्ण कांदा काढण्यासाठी आलेला आहे हा. तुम्ही बघू शकता किती पांढऱ्या मुळीचा हे झालेला आहे त्याला, म्हणजे आपल्या डी ए पीमुळं रान भुसभुशीत झालेलं आहे. आणि अजून बी तुम्ही बघू शकता या कांद्याचा दांडा किती मोठा आहे.
पातीची संख्या
मग त्याच्यामुळं काय होणार, हे पूर्ण पात अजून खाली जिरल्यानंतर एकदम कांदा भारी तयार होणार आहे.
पातीची संख्या भरपूर.
आणि मला सांगा एक सर, मग हे आपलं खत वापरून किंवा आर पी एस शहात्तर वापरून इकडे बघा तुम्ही समाधानी आहात,
हं. हा, समाधानी आहे आम्ही.
आणि दुसऱ्या शेतकऱ्यासाठी काय सांगणार तुम्ही?
हे लोकांनी वापरावं कांदे लागवड ऊसासाठी, पिकासाठी वापरावं.
तुमचा शंभर टक्के विश्वास बसला?
हं. आमचा विश्वास बसलेला आहे, चांगला रिझल्ट येतो आहे.
चालन, धन्यवाद सर.
धन्यवाद.